सभापती महोदय, राज्यभरामध्ये प्रामुख्यानं स्वामी समर्थांच्या या केंद्रामध्ये वटवृक्ष देवस्थान समितीने ही जागा संपादित करायला पाहिजे होती असं आपण मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. अनेक ठिकाणी जागा आरक्षित करत असताना ट्रस्ट असेल किंवा छोटे याच असतील तर आरक्षणासाठी लागणारा निधी त्यांच्याकडे उपलब्ध नसतो आणि तेवढ्या वर्षानुवर्ष अशा स्वरूपाच्या आरक्षणाचे आपल्या भूसंपादनाचे प्रस्ताव रखडतात. माझा सरकारला पहिला प्रश्न आहे की ज्या ठिकाणी आता तुम्ही तर ते नवीन फेररचना करण्यासाठी प्रस्ताव मागवला आहे 37 एकर, पण ते पूर्वीची जागा जर वटवृक्ष समितीच्याकडून निधी उपलब्ध होत नसेल किंवा त्यांच्याकडे पैसा नसेल तर शासनाने पुढाकार घेऊन अशा भूसंपादनाची रक्कम शासन देणार आहे का? आणि अशा स्वरूपात किती वर्ष वाट पाहणार? स्वामी समर्थांचं केंद्र आणि स्वामी समर्थांचं देवस्थान इतकं प्रसिद्ध आहे, जगभरातनं लोक त्या ठिकाणी येतात, वर्षानुवर्ष अविकसित राहिलंय. सारे देवस्थान विकसित होत आहे आणि हेच देवस्थानाला अविकसित राहण्याचं कारण काय? म्हणून स्वतः या संदर्भामध्ये भूसंपादनाचे ज्या ज्या ठिकाणी असेल आवश्यकता त्याकडे स्वतः सरकारने पुढाकार घ्यावा, स्वतः सरकारने पैसा द्यावा, आवश्यक असेल त्या ठिकाणी त्यांनी सुधारणा करावी. या संदर्भात धोरणात्मक निर्णय सरकार घेणार आहे, कारण हा एकाच ठिकाणी नाही तर राज्यभरामध्ये असे अनेक प्रश्न निर्माण होतात ज्या ठिकाणी शासनाने पुढाकार घेण्याची आवश्यकता असते.